नमस्कार. विठूच्या वाडीमध्ये इंदूचा होत असलेला गवगवा, लोकांच्या तोंडातून फक्त इंदू इंदूच आणि इंदूच हे नाव ऐकत आल्यामुळे मोठ्या बाई खूपच चिडतात. त्या स्वतःशी बोलत असतात, या इंदूने तर माझं जीणं हराम केलं आहे. असं जर चालू राहिलं तर काही दिवसांनंतर फक्त आणि फक्त इंदूचंच नाव गाजणार आणि माझ्या नावाला लोक अक्षरशः चुलीत टाकतील. त्यापेक्षा हे सगळं होण्याआधीच मला या इंदूला योग्य तो धडा शिकवावा लागणार आहे. लगेचच आता इंदूच्या विरोधात जबरदस्त अशी कारवाई करण्याआधी मोठ्या बाईंनी आता थेट मोहितरावची मदत घेतलेली असते. मोहितरावला गाठत अचानकपणे आलेल्या इंदूच्या सासूला बघून मोहितराव म्हणत असतात, का हो मोठ्या बाई, आज काय काम काढलं माझ्याकडे? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, मोहितराव आता अति होतं या इंदूचं, काहीतरी केलं पाहिजे हिच्या विरोधात, नाहीतर ही आपल्या दोघांना संपवून टाकेल. त्यावर मोहितराव म्हणत असतात, मोठ्या बाई तुम्ही काय मला तुमच्याबरोबर कम्पेअर करताय की काय? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अहो मोहितराव काय समजता तुम्ही स्वतःला? ही इंदू आपल्यापेक्षा खूपच वरचढ होत चालली आहे. गावामध्ये तिचा वेगळाच दबदबा निर्माण झाला आहे आणि जर असंच होत राहिलं ना तर एके दिवशी आपल्याला गावात काडीचीही किंमत राहणार नाही आणि तो दिवस काही दूर नाही. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता मोठ्या बाईंना स्पष्टपणे असं सांगण्यात आलेलं असतं की मोठ्या बाई, माझ्या नावाला कलंक लावण्याचं काम तुम्ही याआधी केलंय, पण मी तुम्हाला या बाबतीत कधीच काही बोललो नाही. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, मोहितराव तुमची काहीतरी गलतफहमी होते, मी तुम्हाला कधीच बदनाम केलं नाही. त्यावर मोहितराव म्हणत असतात, ते जाऊ दे, झाल्या गोल्या गोष्टी मी विसरून जातो, पण आता तुमची साथ द्यायला मी तयार आहे. बोला काय करायचं त्या इंदूचं? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, तेच तर मी तुम्हाला विचारायला आलाय की तुम्ही काय करू शकता. त्यावर मोठ्या बाईंना थेट आता मोहितराव म्हणत असतो, आमचं काम एकच, आमच्या वरपर्यंत कोणी चढलं तर आम्ही त्या व्यक्तीला या जगातून आरपार करतो. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अहो मग वाट कसली बघताय, काढा ना त्या इंदूचा काटा, कायमस्वरूपी संपवून टाका तिला. त्यावर आता मोहितराव म्हणत असतात, असं जर असेल ना तर आमच्या माणसाला सांगितलं तर पुढच्या काही तासांनंतर इंदू श्वाससुद्धा घेऊ शकत नाही. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, तेच तर हवंय मला, करा लवकरात लवकर काय करायचं ते. आणि अशातच आता मोहितरावने आपल्या काही माणसांना सांगितलेलं असतं, जा मोठ्या बाईंच्या सुनेला इंदूला किडनॅप करा आणि आणा तिला इकडे.
आपण तिची काही दिवस चांगलीच खातिरदारी करू आणि मग तिला संपवून टाकू. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, मोहितराव असं करणं खूप चुकीचं आहे. तुम्ही तिला जर काही दिवस जिवंत ठेवलं ना तर निश्चितच ती आपल्याला खाऊन टाकेल. त्यापेक्षा आजच्याच तिचा खेळ खल्लास करा. त्यावर मोहितराव म्हणत असतात, मोठ्या बाई, ज्या पोरीने आपल्याला इतका त्रास दिलाय, आपल्या कंठाशी सगळं आणलं आहे, तिला असं एका झटक्यात कसं काय मारायचं? तिला खूप त्रास द्यायचा आणि मगच तिचा जीव घ्यायचा. त्यावर मोहितरावला मोठ्या बाई समजवण्याचा प्रयत्न करतात, पण मोहितराव आपल्या या मतावर ठाम असतात. आणि अशातच आता थेट मोठ्या बाई तिथून चालत्या पडतात. तेवढ्यात काही लोकांनी आता इंदूला एके ठिकाणी घेरलेलं असतं. अचानकपणे इंदू त्यांना बोलू लागते, असं मला अडवण्याची हिंमत कशी काय करू शकता तुम्ही? त्यावर ते लोक म्हणत असतात, कारण तुला आम्ही या जगातून आरपार करणार आहोत, तुला खूपच मस्ती आली आहे ना? त्यावर इंदू म्हणत असते, अशा प्रकारची भाषा माझ्याबरोबर बोलायची नाही, तुम्ही ओळखत नाही का मी कोण आहे? त्यावर आता ती लोकं म्हणत असतात, तू कोणीही असशील त्याने आम्हाला काही फरक पडत नाही, चल आत्ताच्या आत्ता आमच्याबरोबर चल. त्यावर इंदू म्हणत असते, नाही येणार. त्यावर लगेचच आपण पाहतोय इंदूला हाताला धरत खेचत फरफटत आता तिथून गाडीत भरून नेण्यात आलेलं असतं. पण इंदू त्या चार लोकांचा विरोध करत असते, पण काही केल्या तो विरोध पूर्णपणे करता न आल्यामुळे तिला शेवटी एका अज्ञात स्थळी नेण्यात आलेलं असतं. आता गावातून इंदूला अचानकपणे उचलण्यात आलं आहे हे जेव्हा कळतं तेव्हा अधोक्षज, व्यंकू महाराज आणि गोपाळसुद्धा शोधाशोध करू लागतात. शेवटी गोपाळच्या लिंकने हे कळलेलं असतं की मोठ्या बाईंनीच आपल्या काही माणसांना सांगून इंदूला उचललं आहे. मग गोपाळने मोठ्या बाईंच्या नरड्यावर चाकू धरलेला असतो आणि विचारण्यात आलेलं असतं, बोल मोठ्या बाई, खूपच मस्ती आहे ना तुझ्या अंगात, माझ्या इंदूला जर खरचटला ना तर तुझा नरडं कापून टाकीन, बोल लवकर इंदू कुठं आहे? घाबरलेल्या मोठ्या बाईंनी फटाफट सगळं काही सांगून टाकलेलं असतं आणि शेवटी गोपाळने धावत जाऊन आता या मोहित्याच्या नरड्यावर चाकू धरलेला असतो आणि त्याला असं म्हटलेलं असतं, नालायक माणसा, माझ्या इंदूला किडनॅप केलंस काय? बोल माझी इंदू कुठं आहे? मोहित्याही घाबरतो आणि तो लगेचच बोलत असतो, अरे बाबा चाकू लांब घे, लांब घे, चुकलं माझं, चुकलं, मी तुझ्या इंदूला असं किडनॅप करायला नको होतं, पण हे सगळं करण्यासाठी मला मोठ्या बाईंनी भाग पाडलं आहे. त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाईंना तर नंतर बघतो मी, पण आधी माझ्या इंदूला सुखरूप इथून घेऊन जातो. आणि लगेचच आता मोहित्याने आपल्या त्या अड्ड्याविषयी सांगितलेलं असतं जिथे इंदूला ठेवण्यात आलेलं असतं. आणि लगेचच गोपाळ तिथे पोहोचतो आणि मोठ्या बाईंच्या सुनेला म्हणजेच आपल्या पूर्व प्रेयसीला तिथून सोडवतो आणि थेट आपलं घर म्हणजेच वाडा गाठतो. अचानकपणे इंदूला समोर पाहून मोठ्या बाई टरकतात. त्यांना कळून चुकलेलं असतं की नक्कीच या गोपाळने सोडवलेलं आहे. मग लगेचच आता तिथे व्यंकू महाराज आणि अधोक्षज देखील पोहोचलेले असतात. अधोक्षज म्हणत असतो, गोपाळ दादा कुठे होती इंदू? त्यावर गोपाळने सगळं काही सांगितल्यावर गोपाळ लगेचच आता म्हणत असतो, अधोक्षज आज तुझ्या आईला जिवंत सोडणार नाही मी. चक्क तिने इंदूच्या विरोधात प्लॅन केला होता काय? त्यावर लगेचच व्यंकू महाराज म्हणत असतात, अधोक्षज तुझ्या दादाला सांग काही विपरीत करू नकोस. आपले इंदू सुखरूप सापडली आहे ना, आपण मोठ्या बाईंना पोलिसात देऊया. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, व्यंकट महाराज पोलिसात देऊन काय उपयोग होणार नाहीये, कारण तो नालायक मोहितराव शेवटी मोठ्या बाईंना सोडवेल आणि सगळं पूर्ववत होईल आणि मला तसं होऊ द्यायचं नाहीये. या नालायक बाईला तिच्या कर्माची शिक्षा मला मिळवून द्यायची आहे. आणि लगेचच आपण पाहतोय आता मोठ्या बाईंना खेचाला धरत खेचत फरफटत तिथून पोलिसात देण्याचा प्रकार गोपाळ करत असताना इंदू म्हणत असते, गोपाळ थांब, तू मला वाचवलंस यासाठी तुझे मी धन्यवाद म्हणते, पण मोठ्या बाईंना असं खेचत फरफटत नेऊ नको, शेवटी त्यांचीही काही इमेज आहे. त्यावर आता व्यंकट महाराज म्हणत असतात, वा इंदू वा, मानलं तुला. तेवढ्यात गोपाळ म्हणत असतो, काय मानलं? या बाईने तुझा जीव घेण्याचा प्रयत्न केला आणि चक्क तू तिला सोडवण्याचा प्रयत्न करते, हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय मोठ्या बाईंच्या समोर इंदू म्हणत असते, तुम्ही माफी मागा, मी तुम्हाला माफ करते. मित्रांनो, हे कितपत योग्य आहे कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.